मित्र हो, रोज फक्त पंधरा मिनिट सकाळी किंवा संध्याकाळी माझ्या बरोबर तुम्ही डान्स करा. मी शंभर टक्के खात्रीनं सांगू शकतो की तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल, ठणठणीत राहाल, मजबूत राहाल. तुम्ही लहान असा, मोठे असा, वयस्क असा, कुणीही असा, तुम्हाला कुठलाही आजार असू द्या किंवा नसू द्या, तुम्ही हा डान्स दररोज हा व्हिडिओ लावून माझ्या समोर माझ्या सोबत करायला चालू करा. मात्र विनंती असेल की या व्हिडिओमध्ये दाखवलेली प्रत्येक स्टेप नीट समजून घ्या, बारकाईने लक्ष द्या आणि तशाच प्रकारे करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करा. फक्त एक दिवस नाही तर दररोज जोपर्यंत जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत तुम्हाला हा व्यायाम, हा डान्स करायचा आहे न चुकता. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, आजपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, नेहमीचा व्यायाम करून जर तुम्हाला कंटाळा आला असेल किंवा दररोज तुम्हाला व्यायाम करायचा कंटाळा येत असेल तर मी शंभर टक्के सांगू शकतो की हा व्यायाम करत असताना, हा डान्स करत असताना तुम्हाला अजिबात कधीही कंटाळा येणार नाही. उलट तुम्ही ज्या दिवशी हा डान्स करणार नाही त्या दिवशी तुम्हाला दिवसभर सुन सुन वाटेल, तुम्हाला वाटेल की आता कधी मी हा डान्स करू की, आणि तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे कुठल्याही त्रासाशिवाय, कुठल्याही विशेष प्रयत्नाशिवाय अतिशय चांगल्या प्रकारे फिट राहू शकता, मजबूत राहू शकता. तुमच्या बॉडीचा शेप जो आहे तो अतिशय चांगला मेंटेन ठेवू शकता, रुबाबात तुम्ही चालू फिरू शकता, उठू बसू शकता. तर सुरू करूया. सगळ्यात पहिली स्टेप आहे, तुम्हाला दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आहेत आणि कमरेतून तुम्हाला डुलायचं आहे असं, अशा प्रकारे उलट सवास. याच्यामुळे काय होणार आहे तुम्हाला, या डान्समुळे तुमच्या कमरेच्या, पाठीच्या खालच्या मांसपेशी, मांडीच्या मांसपेशी ह्या अतिशय चांगल्या प्रकारे दिवसभराच्या कामामुळे ज्या आखडून गेलेल्या आहेत दिवसभर बसून बसून, त्या तुमच्या एकदम मोकळेपणानं ढिल्या होतील, तिथला रक्तसंचार चांगला होईल आणि तिथला रक्तसंचार जेव्हा चांगला होईल तेव्हा तिथं चांगलं पोषण होईल, तिथं चांगला ऑक्सिजन मिळेल आणि तुमचे हे खुब्यातले, मांडीचे किंवा सियाटिकाचे आजार असतील किंवा अजून कमरेचे, पाठीचे आजार असतील, हे अतिशय चांगल्या प्रकारे कमी होतील. यासोबतच त्याच्यामुळे कमरेवरची, पोटा पोटावरची आणि मांडीची जी चरबी आहे ते देखील चांगल्या प्रकारे तुम्हाला कमी होण्यासाठी त्याच्यामुळे मदत होणार आहे. अशा प्रकारे उलट सवासं तुम्हाला हे फिरायचं आहे. गाणं म्हणत किंवा म्युझिक लावून देखील तुम्ही हे दररोज पहिली स्टेप अशा प्रकारे करू शकता. ही वॉर्मअप स्टेप आहे आपल्या डान्सची. आता पुढची स्टेप बघायची आपल्याला. काय करायचं याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रसन्न होणार आहे. बाजूला म्युझिक लावा तुम्ही आणि खूप चांगल्या प्रकारे हा हळूहळू हळूहळू हा व्यायाम करू शकता. दंडाचं मांस कमी होईल, छातीचं मांस कमी होईल, पोटाचं मांस कमी होईल आणि एकूण सगळे मणके अक्षरशः मोकळे फट होऊन जातील आणि तुम्हाला याचा चांगला फायदा होणार आहे. ही झाली दुसरी स्टेप. आता तिसरी स्टेप बघूया. स्टेप काय करायचं बघा, तुम्हाला दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचंय आणि त्यानंतर एक पाय मागे घेऊन हात पण दोन्ही मागे घ्यायचे आहेत. कशा प्रकारे करायचंय बघा, नीट लक्ष द्या. हे असं पाय जेवढा शक्य होईल तेवढा पाठीमागचा मागे घ्यायचा आहे आणि हात जे आहेत जेवढे शक्य होईल तेवढे मागे घेण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. खूप चांगल्या प्रकारे म्युझिक लावून तुम्ही हे करू शकता. दररोज व्हिडिओ लावून समोर हे करू शकता. तुमची कुठलीही स्टेप अजिबात चुकणार नाही. ओके, पुढची सोपी स्टेप आहे अशा प्रकारे. किती छान वाटतंय बघा. हे अशा प्रकारे दंडाचं मांस कमी होईल, तुमच्या हाताची बळकटी होईल, मजबूती होईल, सर्क्युलेशन चांगलं सुधारेल, चांगला ताण स्ट्रेच त्यामुळे तुम्हाला मिळेल, पायाला पण चांगली मजबूती येईल. ओके, पुढची सोपी स्टेप काय करायची तुम्हाला, हात वर घ्यायचा, पायाखाली परत टाळी मारायची. हे अशा प्रकारे पाय शक्य होईल तेवढा तुम्हाला वर घ्यायचा आहे, खाली टाळी मारा, वर टाळी मारा. ह्याच्यामुळं खूप तुमच्या पोटाची चरबी, कमरेची चरबी कमी होण्यासाठी, मांडीची चरबी कमी होण्यासाठी फायदा होणार आहे. हे अशा प्रकारे. ओके, पुढची सोपी स्टेप अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. हे हात दोन्ही एकमेकाला चिटकावायचे आणि पाठीमागचे पाय जेवढा पाठीमागे होईल तेवढा तुम्हाला पाठीमागे घ्यायचा आहे. हात पण जेवढा गोल फिरवता येईल तुम्हाला तुमच्या शोल्डर भोवती तेवढा तुम्ही फिरवू शकता.
एक मिनिट, दीड मिनिट, दोन मिनिट तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला करायचंय. तुम्हाला जेवढं सहन होईल तेवढाच हा व्यायाम करायचा आहे. सुरुवातीला तुम्ही एक मिनिट करा किंवा अर्धा मिनिट करा, हळूहळू तुम्ही त्याचा वेळ दररोज वाढवा आणि किमान पंधरा ते वीस मिनिट तरी हा व्यायाम तुमचा रोज झाला पाहिजे. ओके, त्यानंतर पुढची सोपी स्टेप आहे, दोन्ही पायामध्ये तुम्हाला थोडंसं अंतर घ्यायचंय. दोन्ही हात अशा प्रकारे वर घ्यायचे आणि हे हात डुलत डुलत कमरेतून तुम्हाला खाली आणायचे आणि डुलत डुलत कमरेतून तुम्हाला वर न्यायचे. बघा एकदम छान. हळूहळू हळूहळू तुम्हाला हात काय करायचे, खाली आणायचे असे इथपर्यंत आणा. त्याच्यानंतर असंच डुलत डुलत तुम्हाला हात वर न्यायचे. जेवढे शक्य होईल तेवढे बाजूबाजूला घ्या. हे अशा प्रकारे, हे अशा प्रकारे किती छान वाटायला बघा. वर पण अशा प्रकारे परत थोड्या वेळ असं करा पूर्ण. त्याच्यामुळे काय होईल, ह्या पूर्ण मांसपेशी, ह्या पूर्ण मांसपेशीला चांगला स्ट्रेच मिळेल. पुन्हा उभारल्या उभारल्या तुम्ही असं देखील करू शकता अशा प्रकारे, किंवा असं असा जो डान्स असतो आपण लग्नामध्ये वगैरे करतो ना, तसा डान्स आपण अशा प्रकारे करू शकतो. हा देखील तुम्हाला चांगला होईल. परत तुम्हाला हे खाली आणायचे अशा प्रकारे हळूहळू. ओके, असं दोन तीन वेळा खाली आणा, वर न्या, खाली आणा, वर न्या आणि कमरेतून डुला, नक्कीच फायदा होईल. पुढची सोपी स्टेप आहे, हात दोन्ही वर घ्यायचे आणि त्याच्यानंतर हात हळूहळू खाली आणत आणत तुम्हाला गुडघा एक पायाचा वर असा दुमडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मिनिट दोन मिनिट जेवढं करू शकता तेवढं तुम्हाला करायचं आहे. हात पूर्ण घ्यायचा वर अशा प्रकारे. ओके, पुढची सोपी स्टेप, दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचंय आणि तुम्हाला गुडघा उचलून हा कोपऱ्याला लावायचा अशा प्रकारे.
पोट कमी होण्यासाठी, कमरेचं मांस कमी होण्यासाठी, मांडीच्या मांसपेशीचा आकार कमी होण्यासाठी याचा तुम्हाला फायदा होणार आहे. अशा प्रकारे. Very good. Okay, त्यानंतर पुढची स्टेप, दोन्ही पायामध्ये थोडंसं अंतर घ्या, दोन्ही हात वर घ्या आणि गुडघ्यातून तुम्हाला दुमडायचं आहे. जेवढं होईल शक्य तेवढं. सुरुवातीला तुम्हाला एवढं होत असेल एवढं करा, नंतर हळूहळू असं असं हळूहळू तुम्हाला त्याची सवय होईल. कमरेसाठी, पाठीच्यासाठी, मांसासाठी, चरबीसाठी अतिशय चांगला व्यायाम, पायासाठी देखील. हात शक्यतो पूर्णपणे वर घ्या. ओके, पुढची सोपी स्टेप आहे. खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला हा वर्कआउट होणार आहे. कुठलाही विशेष तुम्हाला कष्ट घ्यायची गरज नाही, कुठं विशेष क्लास किंवा जिम लावायची गरज नाही, पैसा अजिबात खर्च करायची गरज नाही. चांगला फिटनेस तुम्हाला अशा प्रकारे राहता ठेवता येणार, मेंटेन मेंटेन करता येणार नाही. ओके, पुढची सोपी स्टेप, शक्य तेवढं हात क्रॉस करा, जेवढा शक्य होईल तेवढा पाय पाठीमागचा पाठीमागे ताणायचा प्रयत्न करा. Very good. Okay, खूप चांगल्या प्रकारे, एकदम इझी. ओके, पुढची सोपी स्टेप, दोन्ही पाय जवळजवळ घ्यायचे आणि अशा प्रकारे तुम्हाला उभं राहायचं आहे आणि त्यानंतर उजवा हात आणि उजवा पाय बाहेर काढायचा, आत घ्यायचा, परत विरुद्ध दिशेचा.
अशा प्रकारे. ओके, पुढची स्टेप, पाय मागे जेवढा जास्त जाईल तेवढा घ्यायचा आहे. हात अशा प्रकारे खांद्यावरती आणायचे, मुठी आत वळलेल्या, अंगठा फक्त. बाण ओढल्यासारखं. ओके, त्यानंतर पुढची सोपी स्टेप अशा प्रकारे, एकदम इझी. हे सुद्धा ताण नाही, टेन्शन नाही, रिलॅक्स मध्ये आवर्जून वेळ काढून करायचं आपल्यासाठी, स्वतःसाठी, आयुष्यासाठी. ओके, पुढची सोपी स्टेप आहे. ओके, ठीक आहे. हा, त्यानंतर अशा प्रकारे. ओके ओके त्यानंतर पुढची स्टेप, दोन्ही पायामध्ये शक्य तितकं अंतर घ्या. जेवढी उंची जास्त तेवढं अंतर जास्त. तुम्हाला उजव्या हाताने डाव्या पायाच्या अंगठ्याला टच आणि डाव्या हाताने उजव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचे, वाकून टाळी मारायचे. छान. ओके, त्यानंतर पुढची स्टेप, कमरेवर हात ठेवायचा आहे, गुडघा शक्य तितका वर तुम्हाला आणायचा आहे, पोटाच्या जवळ, छातीच्या जवळ, कमरेतून डुला. म्युझिक आहे बॅकग्राऊंडला. खूप चांगल्या प्रकारे चरबी कमरेची, पोटाची वितळण्यासाठी मदत होणार आहे. खूप छान घाम येत आहे मला, एकदम फ्रेश वाटायला. ओके, नेक्स्ट स्टेप, पाय पुढे घ्यायचा आहे, दोन्ही हात अशा प्रकारे तुम्हाला हे करायचं आहे. हम्म. पुढची सोपी स्टेप, हात पूर्णपणे असे मागे घ्या आणि विरुद्ध दिशेच्या गुडघ्याला या कोपऱ्याने टच करा.
हे अशा प्रकारे एकदम इझी, खूप चांगलं वर्कआउट आहे अशा प्रकारे. ओके, पुढची स्टेप, एक पाय पुढे घ्या, दोन्ही हात अशा प्रकारे तुम्ही, त्याच्यानंतर पुढचा पाय, दुसरा पाय, असंही करू शकता तुम्ही. Very good. परत दुसरा पाय, व्हेरी गुड, खूप छान. ओके, त्याच्यानंतर पुढची सोपी स्टेप आहे, दोन्ही हात वर उचलायचे आणि एक पाय वर उचलून दोन्ही हाताच्या बोटांनी तुम्हाला पायाला टच करायचे. अशा प्रकारे दिसत आहे तुम्हाला, खूप चांगल्या प्रकारे पाय वर जात आहे, दोन्ही हाताला तुम्हाला टच करायचं आहे. अतिशय बेस्ट वर्कआउट आहे. ओके, त्यानंतर पुढची स्टेप, कमरेवर हात ठेवायचा आहे, क्रॉस करायचा गुडघा या मांडीतून अशा प्रकारे, कमरेचं पोटाचं चरबी चांगल्या प्रकारे वितळण्यासाठी. ओके, पुढची स्टेप हे अशा प्रकारे. ओके, खूप चांगला दंडाचा व्यायाम होणार आहे. दंडाचा जर मांस वाढला असेल तर हा कमी होण्यासाठी व्यायाम, डान्स. ओके, त्यानंतर पुढची स्टेप, हात असा करा, पायाला लावा. खूप छान.
ओके, पुढची सोपी स्टेप, एक पाय पुढे घ्यायचा आहे आणि हात तुमचे असे लेफ्ट राईट लेफ्ट राईट, जेवढा शक्य होईल तेवढा. इथं पण फील्ड मिळणार आहे, कमरेमध्ये चांगला फील्ड बसणार आहे, दंडाला मांडीला चांगला ताण बसणार आहे. लेफ्ट राईट लेफ्ट, नजर समोर, लेफ्ट राईट लेफ्ट राईट. त्याच्यानंतर दुसरा पाय पुढे घ्यायचा आहे, same left right left right, सरळ उभं राहायचंय, पाठीचा कणा ताठ, नजर समोर, left right left right left right. खूप चांगला वर्कआउट होणार आहे. म्युझिक लावा बॅकग्राऊंडला आणि करत राहा. ओके, त्यानंतर सेम करायचंय, पुढे पाय घ्यायचा आहे आणि हा हात अशा प्रकारे, जेवढं शक्य होईल तेवढं माग. पुन्हा दुसरा पाय, खूप छान. ओके ओके, नेक्स्ट स्टेप, तुम्हाला उजव्या पायाला उजव्या हाताने अशा प्रकारे पकडा पकडायचं आहे, एका बाजूला कुठल्या तरी व्हायचं आहे अशा प्रकारे आणि अशा प्रकारे हा हात लांबून हे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. हे जेवढं शक्य होईल तेवढा मांडीला ताण द्यायचा आहे. या हाताने या हाताने आपला पाय तुमच्याकडे असा वडायचा आहे आणि हा सुद्धा ताण जेवढा शक्य होईल तेवढा ताणायचा आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरा पाय अशा प्रकारे हा हात, व्हेरी गुड, तुम्ही पाहू शकता एकदम इझी पोझिशन आहे.
पाय शक्यतो सरळ ठेवा, जो उभा आहे. तर नक्कीच मित्र हो, हे सगळे प्रकार, ह्या सगळ्या डान्सच्या ज्या स्टेप आहेत त्या अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला लक्षात आल्या असतील. सोप्या आहेत, सहज करता येण्यासारख्या, प्रॅक्टिकली त्या अंमलात आणण्यासारख्या आहेत. दररोज तुम्ही न चुकता माझा हा व्हिडिओ समोर लावून ह्या सगळ्या स्टेप तुम्ही परफॉर्म करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका. यासोबतच या व्हिडिओला तुम्ही छान छान कमेंट करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल, ते निरोगी राहतील, तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.